Kopargaon तालुक्यातील अंजनापूर येथील शाळकरी मुलाचा kopargaon संगमनेर रस्त्यावरील खड्ड्याने बळी घेतला आहे. झगडे फाटा तळेगाव रस्त्यावर अंजनापूर शिवारातील म्हसोबा वस्ती परिसरात ही घटना शुक्रवारी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. गुरुत्व कैलास गाढे, वय बारा वर्ष, या सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आपला जीव गमवावा लागला. सदर घटना घडल्यानंतर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत रस्ता रोको केला. अनेक वेळा मागणी करून देखील या रस्त्याच्या संदर्भात कुठलीच कारवाई झाली नसल्याचे सांगत kopargaon तालुक्याचे लोकप्रतिनिधींनी देखील याकडे लक्ष दिले नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. या रस्त्याच्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलन चिघळण्याची भीती प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर तातडीने फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत आंदोलकांना शांत राहण्याचे आवाहन केले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक यांच्याशी त्यांनी संपर्क साधत अमोल भारती यांनी आंदोलकांची व त्यांची चर्चा घडवून आणली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी शनिवारी सकाळी दहा वाजता अपघात झालेल्या परिसरात तातडीने कामाला सुरुवात केली जाईल. संध्याकाळी या संदर्भात मशिनरी येतील व मी स्वतः सकाळी आंदोलनकर्त्यांची भेट घेण्यासाठी व गाढे यांच्या सांत्वनासाठी येईल असा शब्द दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जवळके या ठिकाणी शाळेत जात असताना या विद्यार्थ्यांना सहा टायर कंटेनरने जोराची धडक दिली. या अपघातात एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला होता. शिर्डी येथे उपचारादरम्यान दुपारी त्याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे गेल्या तब्बल आठ वर्षांपासून हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याबाबत यापूर्वीही अनेक वेळा ग्रामस्थांनी आंदोलन, निवेदन व तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाने सातत्याने पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले आहे. त्याच दुर्लक्षाचा परिणाम आजच्या अपघातातून समोर आला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या मार्गावर शाळकरी मुले, पादचारी व स्थानिक व मोठ्या प्रमाणात नागरिकांची सतत वर्दळ असताना रस्ता दुरुस्ती न झाल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. जोपर्यंत तातडीने रस्ता दुरुस्ती व ठोस उपाययोजना केल्या जात नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. आंदोलन मागे घेण्यात आले, मात्र विद्यार्थ्यांचा जीव गेला आहे. आज घटनास्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी येऊन या रस्त्यासंदर्भात काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. Oscar News साठी Renuka Dhamale सह अनिकेत.